Sambhajinagarमधील सिटी चौक पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या गॅस रिफिलिंग होत असल्याची माहिती गुप्त बातमीदारांमार्फत सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी सिटी चौक पोलिसांची मदत घेत मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर धाड टाकली आणि त्या ठिकाणी अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या दहा आरोपींसह तीस लाख रुपयेपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. या कारवाईत एकूण दोनशे चौतीस सील पॅक सिलेंडर पोलिसांनी जप्त केलेत. त्यासोबत दोन गॅस एजन्सी आरोपींना बेकायदेशीर गॅस रिफिलिंगसाठी मदत करत असल्याचं देखील समोर येत आहे. त्यामुळे रॅकेट मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे.
आज दुपारी आमच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जावेद बाबूलाल पठाण हा आपल्या साथीदारांसह आमच्या सिटी चौक पोलीस स्टेशनच्या मागील एरियामध्ये फार मोठ्या प्रमाणात सरकारी गॅस सिलेंडर, त्यात एच पी असेल, भारत गॅस असेल, असे गॅस सिलेंडर अवैधरित्या जमा करून आणि तसेच काही कमर्शियल सिलेंडरसुद्धा सोबत ठेवून त्यातील या एच पी आणि भारत गॅस सिलेंडरमधील गॅस त्या कमर्शियल सिलेंडरमध्ये भरून ते सिलेंडर बाजार बाजारामध्ये बाजारभावाने विकत आहे. तसेच त्या सिलेंडरमधील काही गॅस हा रिक्षा वगैरे याच्यासाठी सुद्धा इंधन म्हणून वापरत आहे. तसेच त्यात त्यातील गॅस काढून काही छोटे सिलेंडर भरून ते सुद्धा त्याची विक्री करत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आणि फार जास्त आरोपींची संख्या असल्याची शक्यता अशी माहिती मिळाल्याने सर्व टीमनी जी मला खबर मिळाली होती त्या खबरेच्या ठिकाणी आम्ही अचानक रेड केली असता येथे फार मोठ्या प्रमाणावर गॅस रिफिलिंगचं काम चालू असलेलं प्रत्यक्ष लाईव्ह आम्हाला दिसून आलं. आम्ही सर्व माझ्या स्टाफच्या मदतीने पंचांच्या समक्ष त्यांना ताब्यात घेऊन त्यांना या सर्व याच्याबद्दल विचारणा केली असता आणि आम्ही पण स्वतः पाहिलं तर ते गॅस रिफिलिंग कमर्शियल गॅसमध्ये चालू होतं, रिक्षामध्ये भरण्याचं चालू होतं, छोट्या सिलेंडरमध्ये भरण्याचं पण काम चालू होतं. आणि त्या रिक्षामध्ये भरण्यासाठी दोन रिक्षा इथं आलेल्या होत्या, ते रिक्षा चालक इथं होते. आणि या ठिकाणी गॅस पुरवण्यासाठी विशेष म्हणजे अधिकृत गॅस एजन्सीमधून दोन वाहनं गॅस भरून इथं आलेले होते. त्यामध्ये एक गेवराईवरून एका एजन्सीची जी गाडी आलेली होती त्यात शंभर सिलेंडर भरलेले होते आणि एक जी श्रद्धा एजन्सी आहे तिथून जी एक गाडी आलेली होती त्यात छप्पन सिलेंडर होते. ते जवळजवळ त्यांनी एकोणपन्नास सिलेंडर त्यातले रिफिलिंग केलेले होते, सात सिलेंडर त्यातले भरील मिळाले, बाकीचे रिफिलिंग केलेले होते. आणि बाकी ते रिफिलिंग करण्यासाठी जे सिलेंडर आहेत कमर्शियल ते होते. असे जवळजवळ दोनशे बत्तीस सिलेंडर आणि या कामी वापरण्यात येणाऱ्या जवळजवळ सात व्हेकल मोठे, त्यामध्ये आपण पाहता मागे हे मोठी गाडी आहे, पिकअप आहेत, अशा जवळजवळ सात व्हेक व्हेकल आणि यासाठी कामा कामात यांना या, या कामातच मदत होणाऱ्या आणखी तीन मोटरसायकल आणि या कामासाठी गॅस भरण्यासाठी आलेल्या दोन रिक्षा, अशी जवळजवळ दहा वाहनं, हे पाच वाहनं, दोन रिक्षा आणि तीन मोटरसायकल असे दहा वाहनं इथे मिळून आले. या सर्व मालमत्तेचा आमच्या पोलीस अधिकारी आणि यांनी समक्ष आणि पंचासमक्ष पुरवठा अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे आणि या सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. यामध्ये एकूण दहा आरोपी आम्ही सध्या ताब्यात घेतलेले आहे आणि आणखी चार आरोपी आहेत. यामध्ये या जागेचा मालक ज्यांनी अवैध धंद्यासाठी जागा उपलब्ध करून दिली तो आहे. यासाठी जे गॅस पुरवलेले आहे, गेवराईचे गॅस एजन्सीवाला असेल, श्रद्धा एजन्सीवाला असेल, हे दोघंही आरोपी. आणि यात विशेष म्हणजे ते हुबेहूब लक्षात यावे की जे एजन्सीमधीलच माल आहे यासाठी ते बेमालूमपणे सील करायचे आणि ते गव्हर्मेंटचं जे आपल्याला सील जे येतं भारत गॅसला किंवा एच पी गॅसला त्या पद्धतीचंच ते सील करायचे. तर हे सीलसुद्धा बाहेर मिळत असेल म्हणून आम्हाला वाटत नव्हतं, तर ते सीलसुद्धा आरोपीकडं सखोल चौकशी करता ते सील त्यांनी नगरवरून एका आरोपीकडून आणलेलं आहे हे निष्पन्न झाल्याने त्यालासुद्धा आरोपी करण्यात आलेलं आहे. असे यामध्ये चौदा आरोपी करण्यात आले, त्यापैकी दहा आरोपी सध्या ताब्यात आहे, बाकी आरोपीसुद्धा ताब्यात घेऊन पुढील कारवाई करत आहोत.